नमस्कार मित्रांनो, आज आपण पंतप्रधान आवास योजनेची यादी बघणार आहोत. ती यादी मोबाईलवर कशी बघायची हे आपण या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. मित्रांनो, त्याआधी आपण जाणून घेऊया की ह्याचे काही अटी व नियम आहेत, ते काय आहेत. मित्रांनो, देशातील नागरिकांना पक्की घरे मिळावे यासाठी देशभरामध्ये केंद्र सरकारने अंतर्गत एक महत्त्वाकांक्षा योजना राबवली जाते. ही योजना ग्रामीण भागातील रहिवासी लोकांसाठी खास ठरते. तरी या योजनेची लाभार्थी यादी जर तुम्हाला मोबाईलमधून पाहिजे असेल तर कसे पण आपण ते पाहणार आहोत. मित्रांनो, पंतप्रधान घरकुल आवास योजनेची नवीन यादी जाहीर झालेली आहे. जर तुमच्या गावातील नवीन यादी जाणून घ्यायची असेल तर मोबाईल डिव्हाइसवर पंतप्रधान आवास योजनेची यादी कशी पाहायची हे आपण पाहणार आहोत. या महिन्यामध्ये आपण पंतप्रधान घरकुल आवास योजनेची यादी गेल्या 6 महिन्यामध्ये तुमच्या गावातील घरकुल मिळाल्याची नावे तपासता येणार आहेत. नंतर तुम्ही तुमचे स्वतःचे नावसुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, चला आपण कशी यादी पाहिजे हे जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. मित्रांनो, क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जी लिंक दिली आहे ती इथे पेस्ट करायची आहे. मित्रांनो, लिंक पेस्ट केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. यानंतर मित्रांनो, येथे तुम्ही तुमचे स्टेट टाकायचे आहे, म्हणजे राज्य टाकायचे आहे. मित्रांनो, मी राज्य टाकून घेतो. नंतर मित्रांनो, तुमचं इथे डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा टाकायचा आहे. तर तुमचा जिल्हा कोणता आहे तो टाकून घ्यायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तुमचा इथे तालुका टाकायचा आहे. तालुका टाकल्यानंतर मित्रांनो, तुमच्या इथे गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. तुमचा कोणता आहे ते शोधा, मी टाकतो कुठले पण. नंतर इथे दिलेली संख्या टाकायची आहे, 44 - 10 34. हे सगळे फिल केल्यानंतर मित्रांनो, सबमिटवर क्लिक करायचे आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला डाउनलोड एक्सेल किंवा डाउनलोड PDF दिसत आहे. यावर दोन्हीवर एकावर क्लिक करायचे आहे. जे तुम्हाला पाहिजे, एक्सेल पाहिजे का PDF पाहिजे, यावर क्लिक करायचे आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमची PDF download होईल. त्यानंतर तुम्ही ती PDF open करून बघायचे आहे, तुमचे नाव आले आहे का नाही. येथे तुमच्यासमोर नावं ओपन होतील मित्रांनो. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.